करना आ, एक इन्फॉर्मेशन आला ट्रान्सपोर्टेशन होणार आहे मार्फत एस टीमला इन्फॉर्मेशन भेटले होते नंतर त्यांनी नळदुर्ग पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन घेऊन तिकडस थानेदार आणि त्यांचा टीम गाडीला नाकाबंदीमध्ये पकडले त्याच्यामध्ये एक आरोपी आणि टोटल पाचशे अठ्ठावीस किलोच गांजा ते गाड़ी गाडीमध्ये सापडले आरोपीला इंट्रॉगेशन केल्यानंतर आणखी दोन आरोपी निष्पन्न होत आहेत हे सोला सोलापूरवरून विशाखापट्टणम भर माल भरले गांजा आणि हिथून परत नळदुर्ग हे हायवे उमरगा नळदुर्ग हायवे मार्फत सोलापूरकडे जात होतं असं इंट्रॉगेशन मध्ये आलेले आहे सर एकूण किती व्यक्तींना अटक केली किती माल जप्त केला आता पर्यंत एक व्यक्तीनं अटक केलेली आहे ते सोलापूरचं राहणार रा आहे आणि टोटल गांजा पाचशे अठ्ठावीस किलो म्हटलं तर एक कोटीचं वरती हे मुद्देमाल हस्तगत केलेले आहे टीमनं एल सी बी टीम, टीम पूर्ण त्याचं मेहनत घेतलेली आहे नंतर नळदुर्ग पोलीस स्टेशन आणि एस डी पी ओ तुळजापूर यांनी पण पंचनामा वगैरे करून ते आरोपींना सहा दिवसाचं पी सी भेटलेलं आहे ह्याच्यामध्ये आणखी हे कुठून येत आहेत माल कुठं भरले कुठं हे घेऊन जात होते कोणाला विक्री करणार होते हे सगळं आणखी इन्व्हेस्टिगेशन मध्ये तपास मध्ये आणखी निष्पन्न होईल सर आरोपीस किती दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे सहा दिवसाचं पोलीस कोठडी भेटलेले आहे ओके सर धन्यवाद